भंडाऱ्याची उधळण येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत हजारो भाविकांच्या उपस्थितीत बारा गाड्या ओढून ग्रामदैवत असलेल्या खंडेराव महाराज यांच्या चंपाषष्ठी यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. वणी या ठिकाणी सालाबादप्रमाणे ग्रामस्थ आणि खंडेराव महाराज मित्र मंडळातर्फे ग्रामदैवत असलेल्या खंडेराव महाराज यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यात्रेनिमित्त मंदिर आणि परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सोमवार दिनांक दोन पासून मार्तंड भैरव षडयात्रोत्सव घटस्थापना आणि दिनांक तीन ते सहा दरम्यान हरिनाम कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. चंपाषष्ठीच्या पूर्वसंध्येला चांदोरी येथून गोदावरीचे पवित्र जल घेऊन आलेल्या कावडधारकांची गावात सवाद्य मिरवणुकीने ग्रामप्रदक्षिणा करण्यात आली. सकाळी कावडधारकांनी आणलेल्या जलाने खंडेराव महाराज यांचा विधिवत जलाभिषेक करण्यात आलाय. दुपारी बारा वाजेच्या दरम्यान खंडेराव महाराजांचा लग्न सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पुरोहित राहुल माळेकर यांच्या मधुर स्वरात मंगलाष्टकांनी संपन्न झाला. यानंतर गावातील महिला भाविकांनी वांग्याचे भरीत आणि भाकरीचा नैवेद्य दाखवण्यासाठी गर्दी केली होती. दुपारी चार वाजता खंडेराव महाराज यांच्या प्रतिमा आणि मूर्तीची मल्हारी मार्तंड रथावरून तसेच खंडेराव महाराज मंदिराचे पुजारी पुंजाराम पानसरे यांनी सजवलेल्या आकर्षक रथातून भंडाऱ्याची उधळण करत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत सहभागी झालेल्या नाचणाऱ्या अश्वाने वणीकरांना मंत्रमुग्ध केले. मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर सायंकाळी खंडेराव मंदिर पटांगणात बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. खंडेराव महाराज मंदिराचे पुंजाराम पानसरे यांनी पारंपरिक पद्धतीने बारा गाड्या ओढल्या. हा सोहळा बघण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. त्यानंतर भाविकांनी मंदिरात देव भेटवून घरी जाऊन तळी भरली. रात्री नऊ वाजेनंतर शिवमल्हार वाघे मंडळ चिकलठाणा संभाजीनगर यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम संपन्न झाला. पहाटे लंगर आणि आरती करून कार्यक्रमाची सांगता झाली. वणी पोलीस स्टेशनच्या वतीने मंदिर परिसरात चोख बंदोबस्त करण्यात आला होता. कार्यक्रम यशस्वीतेसाठी खंडेराव मित्रमंडळ आणि उत्सव समितीच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.